नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आज एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो म्हणजे मतदान अधिकारी ज्यांची ज्यांची मतदान मतदानासाठी ड्युटी लागली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती, एक flow chart आहे, त्यात तो आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर बघा, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, हा flow chart आहे मतदान प्रक्रियेबाबत मतदान अधिकाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, सर्वात प्रथम आहे मॉकपोलचे पहिले चार्ट, म्हणजे मॉकपोल अभिरूप मतदान कसं घ्यायचं स्टेप बाय स्टेप त्या संबंधी माहिती दिली आहे याच्यामध्ये. तर काय म्हटलं बघा, आता मॉकपोलबाबत E V M क V E V M connection, नंतर V M E V M connection कसं जोडायचं, बी यू, नंतर व्ही पॅट आणि सी यू अशा प्रकारे मशीन जोडायची आहे. मशीन नंतर जोडणी करायची आहे. नंतर व्ही पॅट का नॉब, व्ही पॅटचा जो नॉब आहे तो नॉब आडवा आडवा राहतो, बंद स्थिती आडवा, तो आपल्याला उभा उभा करायचा, होरिजे होरिजेंटल असतो, व्हर्टिकल स्थितीत न्यायचा आहे. त्यानंतर सी यू जे आहे ते सी यू आपल्याला ऑन करायचं. म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला क मशीन जोडून जोडल्यानंतर काय ऑन करायचं आहे, आधी आपल्याला व्ही पॅट मशीन ऑन करायची आहे. जर तुम्ही सी you on केला तर एरर दाखवेल, त्या तर आधी काय करायचं, व्ही पॅट चालू करायचा, नंतर सी you on करायचा आणि नं नंतर आपल्याला त्यानंतर सी you on केला, आता सी यूचं टोटल बटन दाबायचं आहे. म्हणजे आपल्याला समजेल की याच्यामध्ये कुठलंही मत नाही आणि आपले जे प्रतिनिधी आहेत त्यांना दाखवायचं बा या मशीनमध्ये आता कुठलंही मत नाही आहे, झिरो झिरोचा आकडा आहे तो आकडा त्यांना दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मॉकपोलच्या मॉकपोलसाठी जे वोटिंग आहे पन्नास वोट, ते पन्नास वोट करायचे आहेत प्रत्येक उमेदवाराला. समजा आता आमच्या मतदारसंघात एकवीस उमेदवार आहेत, तर एकवीस दोन्ही बेचाळीस आणि आठ व आठ वेगळे असे आम्हाला पन्नास वोट टाकायचे आहेत. पन्नास वोट टाकायचे, पन्नास आपल्याला टाकणं गरजेचं आहे. पन्नासच्या वर तुम्ही टाकू शकता एकावन्न बावन्न. तर बघा, आता मॉकपोलचे समजा आपण पन्नास वोट टाकले, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम आपल्याला क्लोज करायचं आहे. कंट्रोल युनिटवर जे क्लोजचे टॅब आहे ते क्लोजचे टॅब ते काढून आपल्याला क्लोज बटन दाबायचं आहे. त्यानंतर आपल्याला रिझल्ट जो आहे तो रिझल्ट रिझल्टचं बटन ते करून आपल्याला रिझल्ट चेक करायचा आहे. जे जे आपण मॉकपोलचे जे अभिरूप मतदान केलेलं आहे ते ते त्या त्या उमेदवाराला मिळालं की नाही ते त्या व्ही पॅट चिठ्ठून आपल्याला ते ताळा करता येतो, आपल्याला रिझल्ट बघायचा आहे. त्यानंतर व्ही पॅटचा व्ही पॅटच्या ज्या अंदरच्या चिठ्ठ्या आहेत त्या पन्नास प्लस सात त्या चिठ्ठ्या आपल्याला सगळ्या काढायच्या आहे आणि बरोबर समजा एखाद्या ए उमेदवाराला दोन मतं दिले तर त्यात दोन दिसले पाहिजे, अशा प्रकारे ते ताडा घ्याय घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या मॉकपोलच्या चिठ्ठ्या एका काळ्या लिफाफ्यात बंद करायचे आणि ते एका एक भेटते त्या बॉक्समध्ये टाकून ते आपल्याला ते पेपर सीलनं ते सील करून घ्यायचं आहे. त्यानंतर मॉकपोलचं एक सर्टिफिकेट आहे, त्याचा पण व्हिडिओ बनवला मी. मॉकपोल सर्टिफिकेट कसं लिहायचं ते मॉकपोल सर्टिफिकेट आपल्याला द्या लिहायचं आहे. आणि नंतर ते झाल्यानंतर सगळ्या प्रतिनिधींचं समाधान झालं आता की बा बरोबर आहे मॉकपोल, तर आपल्याला त्या कंट्रोल युनिटवर जे क्लिअर बटन आहे ते क्लिअर बटन आपल्याला दाबायचं आहे आणि सगळा डाटा आहे तो डाटा क्लिअर करायचा आहे. क्लिअर डाटा केल्यानंतर आपल्याला व्ही पॅटचा नॉब आहे तो आपल्याला परत आपल्याला तो आ आडवा करून घ्यायचा, म्हणजे होरिजेंटल आणायचा, म्हणजे तो आता आपल्याला व्ही पॅट बंद करायचा, तो तो आडवा करायचा. त्यानंतर सी you C you जे आहे ते सी यूसुद्धा आपल्याला स्विच ऑफ करून टाकायचं आहे आणि ई व्ही एम आपल्याला सिलिंग, ई व्ही एमची मशीन सिलिंग आहेच ऑलरेडी, तर आपल्याला सिलिंगसाठी त्या सगळ्या तिन्ही मशीन आपल्याला बंद करायचं आहे. आता मॉकपोलची प्रक्रिया झाली. त्यानंतर आपल्याला इथे E V M sealing flow chart, तर आता E V M sealing V पॅटचा V पॅट बॉक्स आहे त्याची आपल्याला सिलिंग करायची आहे. त्याच्यात त्यानंतर स्टेप स्पेशल टॅगनं ते लावायचं. नंतर सी यूचं सिलिंग आपल्याला ग्रीन पेपर सील भेटते, त्या ग्रीन पेपर सीलनं आपल्याला ते पट्टी घालायची. फक्त आपल्याला ते काही ए बी सी डी पट्टीचं काही ते आडवं देडवं लावा ते काही संबंध नाही. आता फक्त एक पट्टी आहे, ते पट्टी आपल्याला ग्रीन पट्टी आपल्याला लावून सिलिंग करते सोप्या पद्धतीनं. त्यानंतर स्पेशल टॅग लावायचा आहे, नंतर स्पेशल टॅ टॅगनं ते सील करायचं आहे. त्यानंतर वास्तविक मतदान मतदान प्रत्यक्ष सुरू होईल त्याचा फ्लो चार्ट काय आहे तर बघा आता आपल्या सग तिन्ही मशीन सील झाले. सील झाल्यानंतर व्ही पॅटचा नॉब आहे. सर्वप्रथम आपल्याला एक ध्यानात ठेवायचं की आपल्याला व्ही पॅट मशीन चालू करायची आहे. जर तुम्ही कंट्रोल युनिट चालू केलं तर ते एरर दाखवेल, त्यामुळे आपल्याला फक्त पहिले व्ही पॅट मशीन चालू करायची आहे, त्यानंतर सी you control unit चालू करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कंट्रोल युनिट चालू केल्यानंतर आपल्याला ते सी यूचं जे टोटल बटन आहे ते बटन दाबायचं आहे, म्हणजे आपल्याला दाखवायचं याच्यामध्ये झिरो मतदान आहे. त्यानंतर मतदान केंद्राध्यक्षांना मतदान अधिकाऱ्यांना घोषणा करायची की बा आता मतदान सुरू होणार आहे, याच्यामध्ये काही दाखवायचं, याच्यामध्ये काही टोटलमध्ये झिरो आहे आणि आता मतदान तुम्ही करू शकता. त्यानंतर मतदान अधिकारी एकनं सतरा सतरा जे रजिस्टर आहे त्याच्यामध्ये ते नोंदणी जे वगैरे ते नोंदणी करायची. त्यानंतर मतदान अधि आधी मतदानचा सुरुवात जी आहे ते सुरुवात आपल्याला सात वाजता करायची आहे. सात वाजेपर्यंत आपलं सगळी प्रक्रिया व्हायला हवी आणि सातला आपल्याला मतदान सुरू करायचं आहे. त्यानंतर जो शेवटचा टप्पा आहे त्याचा फ्लो चार्ट आहे मतदान समाप्तीचा. त्याच्यामध्ये पाच मिनटापूर्वी आपल्याला सीयूचं पाच मिनटामध्ये पाच मिनिट पूर्व आपल्याला जे आहे ते आपल्याला मतदाना मतदान ची प्रक्रिया जे संपणार आहे त्याची आपल्याला एक वॉर्निंग द्यायची आहे. नंतर एक लाईन लावायची मतदान जे राहिलेले आहेत त्यांची आणि त्या मतदार मतदानांना मतदान करण्यासाठी जे आलेले आहेत त्या त्यांना त्यांना आपल्याला उमेदवारांना चिठ्ठ्या वाटप करायचं आहे आणि ते चिठ्ठ्या वाटप करून त्यांना आपल्याला घ्यायचं स्टेप बाय स्टेप. त्यानंतर मतदान संपल्यानंतर आपल्याला कंट्रोल युनिटचं जे टोटल आहे ते टोटल बटन दाबून आपल्याला किती मतदान झालं टोटल ते दाखवायचं आहे. नंतर आपल्याला त्या सतरा एमधलं मतदान आणि कंट्रोल युनिटचं मतदान याचे तो तडा घ्यायचा, सेम आलेले की ते पाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्लोज बटन दाबून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या मत म सतरावा नोंद रजिस्टरमध्ये आणि मतदान टोटल मतदानाचा सर्व ताळा आपल्याला घ्यायचा, प्रतिनिधीच्या सह्या वगैरे काय असेल तर सर्व घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला मतदान संपलं अशी घोषणा मत मतदान अधिकाऱ्यांना करायची आहे. त्यानंतर जे ई व्ही एम आहे ते ई व्ही एमचे केस ई व्ही एम काढाय काढायचे आपल्याला, ते त्या केसमध्ये टाकायचे. त्यानंतर ते व्ही व्ही पॅट काढायचं ते त्याच्या केसमध्ये टाकायचं आणि कंट्रोल युनिटच्या केसमध्ये ते म्हणजे त्या पेटीमध्ये ते टाकायचं. आणि नंतर शेवटी मतदान अधिकार मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान समाप्तीचे जे काय प्रपत्र आहेत ते सगळे प्रपत्र भरून ते त्या लिफाफ्यात वगैरे टाकून आपल्याला सगळं सर्व मतदान क्लोज आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे हा flow chart आहे बघा. आपल्याला माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.